सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतामध्ये पहिली बुद्ध जयंती एकोणीसशे पन्नास साली साजरी केली आणि त्यावेळी सांगितलं की अडीच हजार वर्षानंतर ही जयंती भारतामध्ये प्रथमच साजरी होत आहे. आणि तो दिवस होता बुद्ध जयंतीचा दोन मे एकोणीसशे पन्नास आणि जवळजवळ उपस्थिती होती वीस हजार. आणि त्याची बातमी जनता साप्ताहिकामध्ये दिल्या गेली आणि बाबासाहेबांच्या त्या भाषणाचा गोषवारा सुद्धा जनता पेपरमध्ये, जनता साप्ताहिकात तेरा मे एकोणीसशे पन्नासला देण्यात आला. त्याचं टायटल होतं त्या भाषणाचं, बुद्ध धम्मामुळेच भारत देश महान. तर आपण बाबासाहेब त्या भाषणात काय म्हणाले ते आपण वाचून काढू. बाबासाहेब म्हणाले, सभ्य गृहस्थ हो, भगिनींनो आणि आणि बंधूंनो, या प्रसंगी मी हिंदी भाषेत बोलण्याचे ठरविले आहे. त्याबद्दल येथे हजर असलेल्या सन्माननीय पाहुण्यांची मी प्रथमतःच माफी मागतो. इंग्रजी भाषेत बोलण्याची माझी फार इच्छा होती. इंग्रजी भाषेत मी बोललो असतो तर माझ्या विदेशी मित्रांना माझे विचार ऐकता आले असते, परंतु इंग्रजी भाषा येथील बहुसंख्य श्रोतृवर्गास समजणार नाही. तेव्हा इंग्रजीमध्ये मी भाषण करणे म्हणजे श्रोतृवर्गावर अन्याय करण्यासारखेच आहे. म्हणूनच मी हिंदीत बोलत आहे. वरचेवर जाहीर सभात जावे आणि यांना त्या विषयावर माहिती देत प्रवचने झोडावेत अशी मला सवय नाही. मी दिल्लीला आल्यापासून फारच थोड्या सभांना हजर राहिलो आहे. जनतेचा वेळ विनाकारण घेऊ नये असे मला वाटते आणि जर लोकांचा वेळ घेतलाच तर जनतेची नीती सुधारेल व त्यांना सहाय्यभूत होईल असे काहीतरी सांगण्यासारखे आपल्याजवळ असले पाहिजे. काही दिवसापूर्वी काही तरुणांनी माझा वाढदिवस साजरा करण्याची इच्छा दाखवली आणि त्या समारंभास मी हजर राहावे असे सांगितले.
परंतु त्या गोष्टीस मी कबुली दिली नाही. त्यामुळे मी गैरहजर राहिल्याने पुष्कळांची निराशा झाली असेल. मात्र त्यामुळे मला वाईट वाटले नाही, कारण माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीचा वाढदिवस साजरा करून कोणता फायदा मिळणार? तुमच्यापेक्षा माझ्यामध्ये विशेष असे काय आहे? माझ्यापेक्षा तुमच्यामध्ये कमी माणुसकी आहे काय? मला तसे मुळीच वाटत नाही. काही माणसांना आपले वाढदिवस साजरे झालेले आवडत असतील. माझा वाढदिवस साजरा झालेला मला आवडत नाही. म्हणून मी त्या तरुणांना भगवान बुद्धाचा वाढदिवस साजरा करण्यास सांगितले आणि म्हणूनच माझी सर्व कामे बाजूला सारून आज मी इथे आलो आहे. आपल्या देशातील लोक देवपूजा करतात आणि त्यांना राम जयंती, कृष्ण जयंती साजरी करण्यात मोठा आनंद वाटतो. राम कृष्ण जयंतीस मी हजारो माणसे पाहतो, परंतु भगवान बुद्धाच्या जयंतीला जेमतेम शंभर लोक तरी जमलेले मला कधी दिसले नाहीत. बुद्ध मंदिरामध्ये मी दरवर्षी जातो तेव्हा हा फरक मला दिसून येतो. रामाची अगर कृष्णाची जयंती लोक का साजरी करतात? त्यांना वाटते की राम व कृष्ण हे देव आहेत. मी धर्मशास्त्राचा मोठा पंडित नाही, तथापि जे काही धार्मिक वाङ्मय मी अभ्यासिले आहे त्यावरून हे सांगू इच्छितो की देवपदास चढणारी व्यक्ती ही पवित्र विचारांची असावी लागते. अशा व्यक्तीने दुसऱ्याचा द्वेष करू नये, स्वार्थी हेतू बाळगू नयेत आणि कोणाशीही वैरत्व ठेवू नये. त्याचपासून कोणतेही नुकसान होऊ नये. या कसोटीवर राम व कृष्ण खरोखरीच देव आहेत काय? प्रथम रामाची छाननी करू. राम खरोखरच देव होता काय? दोन तीन कारणास्तव रामाला देव मानता यायचे नाही. ज्यावेळी राम सीता आणि लक्ष्मण यांचेसह जंगलात राहत होता त्यावेळी त्याने रावणाची बहीण शूर्पणखाईचे नाक कापले. देव माणूस असे कृत्य करेल काय? हे पहिले कारण आहे. वाली आणि सुग्रीव यांच्या कारभारात रामाने नाहक ढवळाढवळ केली. एवढेच नव्हे तर वालीने आपले राज्य व पत्नी सुग्रीवाच्या हवाली करावी अशी सक्ती केली. या गोष्टी काय देव माणूस करतो? हे दुसरे कारण आहे. कोणी एका धोब्याने सीतेच्या चारित्र्याबद्दल वाईट उद्गार काढले म्हणून रामाने तिचा त्याग केला. ऐन मध्यान्हीचे वेळी सीतेस जंगलात सोडावे असा हुकूम लक्ष्मणाला सोडणारा राम देवमाणूस होता काय? रामाने सीतेच्या बऱ्या वाईटपणाची चौकशी दहा वर्षे केली नाही. त्यामुळे त्याचकडे न जाता तिला धरणी मातेची आराधना करून आत्महत्या करावी लागली. ज्या रामाला लोक देव मानतात त्याचे चरित्र असे होते. आता कृष्णाकडे वळू. महाभारताच्या लढाईत कृष्ण ही प्रमुख व्यक्ती होती आणि त्यावेळी कृष्णाने आपला लांडा कारभार केला नसता तर कदाचित कौरव पांडव या बंधू बंधूमधील युद्ध उद्भवलेही नसते. कृष्णाने दोन्ही पक्षांना एकमेकाविरुद्ध चिथावले आणि त्यांच्या युद्धाचे रणकुंड पेटले. एखाद्या व्यक्तीकडे अमुक गोष्टी मागण्यासाठी जा असे कृष्ण एकाच सांगत असे तर आलेल्या माणसाचे म्हणणे ऐकू नका असे दुसऱ्याच बनवीत असे. या गोष्टी का देवमाणसाच्या व पवित्र व्यक्तीच्या हातून घडतात? मग कृष्णाला आपण देवाचे स्थान कसे देणार? हे मी काही खोटे सांगत नाही. महाभारतात व इतर धर्मग्रंथातच कृष्णाच्या आगलावेपणाबद्दल पुरावा आहे. तुझी आई तुला नग्नावस्थेत पाहिल तर तू वज्रदेही बनशील असे कोणीतरी दुर्योधनास सांगितले होते. ही गोष्ट जेव्हा कृष्णास कळली तेव्हा कृष्ण गांधारीच्या घरी गेला. ज्यावेळी दुर्योधन घरी निघाला त्यावेळी कृष्णाने दुर्योधनास त्याच्या नग्न स्थिती संबंधी काही विचारले आणि शरीर झाकण्यास सांगितले. गांधारीस दुर्योधनाच्या शरीराचा जेवढा भाग पाहावयास मिळाला तेवढा भाग वज्रेही वज्रदेही बनला. हे गुपित कृष्णास माहीत असल्याने त्याने ते सर्वांना सांगितले आणि या गुपितावर घाला घालून भीमाने दुर्योधनाचा वध केला. दुर्योधनाच्या मरणाचे गुपित कृष्णास माहीत होते. अर्जुनाचे मरण टाळण्यासाठी कृष्णाने दुष्ट योजना केली. द्रोणाचार्याचा मुलगा अश्वत्थामा हा जेव्हा रणक्षेत्रावर लढत होता तेव्हा कृष्णाने द्रोणाचार्यास विपर्यस्त माहिती दिली आणि धर्मराजास नरोवा कुंजरोवा असे विधान करायस भाग पाडले. कृष्णाच्या फसव्या कृत्यामुळे शिशुपाल एवढा संतापला की कृष्णाला भर दरबारात त्याने शिव्या दिल्या. शिशुपालाच्या या निर्भय वृत्तीमुळे देवादिकांना देखील आनंद झाला आणि कृष्णाची खरडपट्टी केली, म्हणून त्याचवर पुष्पवृष्टी जाहीरपणे करण्यात आली. कृष्ण हा देव नव्हता, एवढेच नव्हे तर सामान्य माणसापेक्षाही तो हीन होता.
हे सिद्ध करण्यासाठी अशी कितीतरी उदाहरणे देता येतील. म्हणून आपण बुद्ध जयंती साजरी करत आहोत. आणि तुम्हास मी सांगू इच्छितो की जरी सध्या हिंदू धर्मा इतका बौद्ध धर्माचा प्रसार भारतात नसला तरी स्वातंत्र्य प्राप्तीपासून जनतेची मते बौद्ध धर्माकडे अधिक झुकत आहेत. तुम्ही घटकाभर विचार करा, जवळजवळ अडीच हजार वर्षांनी बुद्ध जयंती इथे साजरी केली जात आहे. बौद्ध धर्माकडे आज पावे तर दुर्लक्ष केले तरी बुद्ध जयंती साजरी होते ही गोष्ट असामान्य नव्हे असे कोण म्हणेल? स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपले म्हणता येईल अशा तत्वज्ञानाची आपल्याला आवश्यकता आहे. हिंदू संस्कृतीत आपण पुष्कळ शोधून पाहिले, पण त्यात विशेष काहीच सापडत नाही. फक्त बौद्ध धर्मातूनच खऱ्या ज्ञानाचे किरण दिसतात आणि बौद्ध धर्मामुळेच भारत देश महान असल्याचे आपण जगाला सांगू शकतो. आपल्या राष्ट्रध्वजावर बुद्धाचे चक्र आहे. आपली राजमुद्रा बौद्ध तत्वज्ञानावर अधिष्ठित आहे. शिवाय नवीन भारतीय घटनेप्रमाणे आपल्या राष्ट्राध्यक्षात जेव्हा अभिषेक करण्यात आला तेव्हा बुद्धाची मूर्तीच सर्वात श्रेष्ठ मानण्यात आली. हिंदू धर्म इतर धर्माहून कसा श्रेष्ठ आहे याचे उत्तर हिंदू लोक देऊ शकतील काय? अस्पृश्याचे जीवन बर्बाद करण्याची ताकद हिंदू धर्मात आहे, म्हणून हिंदू धर्म श्रेष्ठ म्हणायचा काय? एखादा अस्पृश्य ब्राह्मणापेक्षा अधिक गुणसंपन्न असला तरी तो ब्राह्मणासमान होऊ शकत नाही अशी शिकवण हिंदू धर्म देतो, म्हणून तो श्रेष्ठ म्हणायचा काय? एखाद्या अस्पृश्याने पवित्र उद्गार काढले तरी त्याची जीभ छाटली जावी हे रास्त आहे काय? अस्पृश्य मनुष्य गुरु होऊ शकत नाही, म्हणून हिंदू धर्म श्रेष्ठ आहे काय? तप्तशिसे अस्पृश्यांच्या कानात ओतावयास सांगणारा हिंदू धर्म धर्म ह्या संज्ञेस पात्र आहे काय? या प्रश्नांची उत्तरे तुम्हीच दिली पाहिजेत. कोणता धर्म चांगला व कोणता धर्म वाईट हे आतापर्यंत तुम्ही ओळखलेच असेल. ज्यांना विचार, शिक्षण व स्वातंत्र्य लाभले नाही ते हिंदू संस्कृतीस कशी मान्यता देतील? शूद्रांना ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य यांची फक्त चाकरी करण्यास सांगितले होते. आश्चर्याची गोष्ट अशी की हे ब्राह्मण कधीच राज्यकर्ते बनले नाहीत. राज्य करणारे लोक नरकात जातात अशी ब्राह्मणांची समजूत होती. ब्राह्मण लोकांना नरकाची मोठी भीती वाटते, म्हणून क्षत्रियांना राज्य करण्याची ब्राह्मणांनी मुभा दिली.
तेव्हा या सौद्यात शूद्र आणि अस्पृश्य कसे भागीदार ठरतील? आपण अस्पृश्य म्हणून हिंदू धर्मात राहायचे की धर्म बदलायचा यासंबंधी विचार करण्याची वेळ आता आली आहे. मला व्यक्तिशः हिंदूंचा मगरूरपणा व विषमता मुळीच मान्य नाही. बौद्ध धर्म व हिंदू धर्म यात केवढा तरी फरक आहे. बौद्ध धर्म जातीविरहित एकजनसी समाज रचनेचा पुरस्कार करतो, तर हिंदू धर्म जातीवरच मुख्य अधिष्ठान ठेवतो. हिंदूंच्या हरेक जातीमध्ये चिरेबंदी भिंत घालून विभागणी करण्यात आली आहे. दरेक व्यक्तिमात्रास, समाजास व सरकारास धर्माची आवश्यकता आहे, हे कोणीही नाकारू शकणार नाही. खऱ्या धर्माशिवाय कोणाचीही प्रगती होणार नाही. तेव्हा कोणता धर्म श्रेयस्कर हे तुम्ही ठरविले पाहिजे. बौद्धवाद व ब्राह्मणवाद यामधील फरक व भेद नीट लक्षात ठेवण्यास मी तुम्हाला सांगत आहे. यापैकी एकाची तुम्हास निवड करायची आहे. बुद्ध हा मानव होता. बुद्धाची तत्वे जातीय वर्गाविरुद्ध होती. बुद्धाने सामान्य जनतेत वास्तव्य केले आणि मानवी दृष्टिकोनातून जनतेची दुःखे दूर करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आजपासून कोणता धर्म तुम्हास उपकारक आहे हे तुम्हास ठरवायचे आहे आणि ते स्वातंत्र्य तुम्हास निर्विवादपणे आहे. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण बुद्ध जयंती निमित्ताने बाबासाहेबांनी जे भाषण Delhi schedule caste welfare association व भारतीय महाबोधी सोसायटीच्या वतीने आयोजित केलेल्या बुद्ध जयंती कार्यक्रमात दिल्ली येथे जे भाषण केले त्या दिवशी वीस मे एकोणीसशे एक्कावन्नला आणि त्याचा वृत्तांत जनता या साप्ताहिकात सव्वीस मे एकोणीसशे एक्कावन्नला देण्यात आला होता. त्यावेळी बाबासाहेब म्हणाले, अध्यक्ष महाराज, बंधू आणि भगिनींनो, आपल्याला इथे आल्यास दोन तीन तास झाले असतील आणि साहजिकच आपल्याला जाण्याची ओढ लागली असेल हे जाणून मी अधिक वेळ घेणार नाही. तशाच माझ्या आधी पाच सहा वक्त्यांनी भगवान गौतम बुद्धाच्या चरित्रावर बरेचसे सांगितले आहे.
मला जे काही सांगायचे आहे ते सर्व आजच सांगितले पाहिजे असे नाही, कारण आजच्या नंतर पुन्हा आपण भेटणार नाही असे नाही. आपण पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत. तरीही मी काहीतरी सांगावे असा बहुतेकांचा आग्रह असल्यामुळे थोडेसे का होईना पण बोलले पाहिजे. माझी अशी इच्छा आहे की भारतातील साऱ्या अस्पृश्यांनी बुद्धाची शिकवण आत्मसात करून त्याप्रमाणे आचरण ठेवायला पाहिजे. गेल्या वर्षी बुद्ध जयंती करता आपण इथे गोळा झालो होतो, त्यावेळी इतका मोठा जमाव नव्हता, पण आजचा हा अफाट जनसमुदाय पाहून एक वर्षात लोकांमध्ये एवढी गोडी निर्माण झाली याबद्दल मला समाधान वाटते. शिवाय अस्पृश्यांच्या बातम्यांना विशेष जागा न देणाऱ्या वर्तमानपत्रात कालच्या टोलेजंग मिरवणुकीबद्दलही बातमी मला वाचायलाच मिळाली. आपण केलेली प्रगती ही प्रशंसनीय आहे. बुद्ध जयंती साजरी करणे ही काही फार मोठी बाब नाही, कारण थोरामोठ्यांच्या कर्तबगारीबद्दल आदर बाळगणे योग्यच असते. परंतु आपण बुद्ध जयंती साजरी करतो ती एवढ्याचसाठी की भारतातील सामाजिक अधःपतन नाहीसे व्हावे, म्हणून बुद्धाच्या शिकवणुकीचा अंगीकार करण्यास लोकांना सांगण्यापूर्वी बौद्ध धर्म आणि हिंदू धर्म यातील फरक नीट समजावून सांगायला हवा. चातुर्वर्ण्य, मूर्तिपूजा व आध्यात्मिक तत्वे या स्वरूपात सामाजिक भेदभावावर हिंदू धर्म आधारलेला आहे. लोकांच्या सामाजिक अधपातास व राष्ट्राच्या ऱ्हासास कारणीभूत झालेल्या ब्राह्मणशाहीत व सध्याच्या हिंदू धर्मात मला तरी काहीच फरक दिसत नाही. हिंदू धर्मात शांती, एकी नाही आणि याचे कारण चातुर्वर्ण्याचा आधारभूत असलेली हिंदू धर्माची इमारत. ही गोष्ट आज बहुतेक हिंदू मान्य करीत आहेत, परंतु ती चातुर्वर्ण्याची चौकट मोडायची कशी, हिंदू धर्मात शांती आणि एकीची प्रस्थापना करायची कशी, हा मार्ग कोणीच जाणत नाही. योग्य अयोग्याचा विचार करून अयोग्याचा त्याग न करण्यास कारण एकच की या अयोग्यामुळे, चातुर्वर्ण्यामुळे हिंदूंचा दर्शनी फायदा होतो. मला सर्व हिंदूंना हेच सांगायचे आहे की त्यांनी ही वर्णाश्रम पद्धती झुगारून जुन्या कोत्या समजुती समूळ उडवून टाकल्या पाहिजे. पण हे कसे व्हावे? कारण ते वेदांची आज्ञा प्रमाण मानतात आणि वेदात ही वर्णाश्रम पद्धती उचलून धरण्यात आली आहे.
धर्म सुधारला पाहिजे अशी नुसती भाषा बोलून भागायचे नाही. त्याकरता आचार विचारातील आमूलाग्र फरक प्रत्यक्षात उतरला पाहिजे. त्याशिवाय सुधारणेची आशाच करायला नको. बौद्ध धर्माचा द्वेष करणाऱ्या ब्राह्मणांना मला असे विचारायचे आहे की बुद्धाला सुरुवातीला जे भिक्खू शिष्य मिळाले ते कोण होते? यातील शेकडा नव्वद टक्के ब्राह्मण होते. काही हिंदूंचे म्हणणे असे की बौद्ध धर्माचा स्वीकार करायचा असला तर करावा, पण असे करताना ब्राह्मणशाहीला शिव्या क्या शिव्या कशाला? याचे उत्तर सोपे आहे. वर्णाश्रमावर आधारभूत असलेल्या ब्राह्मणशाहीवर हिंदू धर्मावर प्रहार केला नाही, त्याचे खरे स्वरूप उघड केले नाही, तर बौद्ध धर्माच्या प्रसारात, प्रगतीच्या मार्गात ती एक मोठी धोंड होऊन बसेल. स्वच्छ पाणी आणि घाण पाणी या दोन प्रवाहांना एकत्र वाहू दिले तर स्वच्छ पाणी घाण होऊन जाईल. तद्वत बौद्ध धर्माच्या शुद्ध तत्वाच्या बरोबरच हिंदू धर्माचे घाण पाणी वाहू देता कामा नये. बौद्ध धर्माप्रमाणे हिंदू धर्मातही अहिंसेवर भर देण्यात आला आहे ही गोष्ट खरी, परंतु वर्णाश्रम पद्धती हा हिंदू धर्माचा पाया बनविला गेल्यामुळे ती एकच बाब हिंदू धर्माचा धिक्कार करण्यास पुरेशी आहे. हिंदू धर्मात आज जिकडे तिकडे ढोंग माजून राहिले आहे. ब्राह्मण लोक देवळात राहतात कारण तेथे त्यांना ऐश आरामी जीवन जग व्यतीत करायला मिळते म्हणून, देवाची भक्ती करायला नव्हे. गेल्या वर्षी सिलोनहून परत येताना मी मद्रासला गेलो होतो. त्यावेळी तिथल्या बऱ्याचशा हिंदूंनी मला देवळे पाहण्याची विनंती केली. मला आश्चर्य वाटले. मी गेलो. मी देवळे हिंडून पाहिले. तिथे हे ब्राह्मण लोक मूर्तीपूजा करायचे आणि धूप कापूर जाळायचे. या पलीकडे दुसरा कसलाच उद्योग करीत नाहीत असे कळते. हा त्यांचा एक महत्वाचा उद्योग झाला. दुसरा उद्योग मला कळला तो हा की त्यांना फार भोजन खावे लागते. सकाळचे भोजन, दुपारचे भोजन, संध्याकाळचे भोजन, या भोजनाचा मात्र फार मोठा उद्योग ते लोक करतात. मी त्यांना विचारले की त्यांचे हे सगळे चालते कसे? त्यावर मला उत्तर मिळाले की मद्रास सरकारकडून त्यांना दीड लाख रुपयाची वार्षिक ग्रँट मिळते. काही देवळातून सोन्या चांदीच्या मूर्ती आढळल्या. काहींच्या किमती तर कोटी रुपयांनीच करता येतील. एकीकडे देशात अन्नान्न दशा, लोक पैशाला महाग झाले आहेत आणि दुसरीकडे अन्नाची लयलूट आणि पैशांची खैरात, आणि हे सर्व हिंदू हिंदू धर्माच्या या अर्धायू करता. का नाही हे लोक हिंदू धर्माचा उदो उदो करतील?
धर्म शुद्ध तत्वावर आधारित असला पाहिजे. बुद्धाचा वर्णाश्रम पद्धतीवर कधीच विश्वास नव्हता. आपण सर्व सारखेच आहोत ही गोष्ट आपण कधीच विसरता कामा नये. माणसा माणसात कसलाच भेदभाव नाही. जन्माने उचनीच कोणीच असू शकत नाही. उचनीचता करणीने प्राप्त होते. या गोष्टी बुद्धाने सांगितल्या आहेत. जर लोक पुन्हा बौद्ध धर्माचा अंगीकार करतील तर हा देश पुन्हा वैभवाप्रत गेल्या वाचून राहणार नाही. एरवी दुसऱ्या कोणत्याही मार्गाने जातीभेद जाणे शक्य नाही. परंतु खरोखरच कुणाला जाती मोडायच्या असतील तर त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करावा, हाच एक उपाय आहे. परंतु आपण कसलीही घाई न करता हळूहळू आपले साध्य साधू. जुनी माणसे ज्यांच्या हाडीमासी हिंदू धर्म भिनून राहिला अशांना हिंदू धर्म ताबडतोब सोडा असे आपण म्हटले तर त्यांना ते जमणार नाही आणि मीही त्यांना तसे काही सांगणार नाही. परंतु तरुणांच्या बद्दल मात्र मला दांडगा आत्मविश्वास आहे. योग्य त्या मार्गाने जाऊन आपला समाजाचा व राष्ट्राचा उत्कर्ष ते खचित साधतील. अशा रीतीने बाबासाहेबांनी हे बुद्ध जयंतीच्या निमित्तानं केलेले भाषण आहे. त्यांनी ह्या जगाचा उद्धार किंवा आपल्या भारताचा उद्धार वर्णाश्रम सोडल्याशिवाय होणार नाही हेच या भाषणात नमूद केलेले आहे. आपणास सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ जर आपणास योग्य वाटला असेल, पसंत आला असेल तर आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही कॉमेंट्स असल्या तर जरूर सांग कळवा. धन्यवाद. जय भीम.